नमस्कार, welcome to MayudhikaRecipes. मित्रांनो, आजच्या या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एक खानदेशी स्टाईलने गूळ घालून लोणच्याची एक मजेदार रेसिपी बघणार आहोत. चला तर मग मी तुम्हाला चोपड्याच्या कैरी बाजारामध्ये एक फेरफटका मारून आणतो. तिथं आपण कैरीचे प्रकार बघूया. तुम्ही बघू शकतात, इथं एक कैरीचा मी विचारणा केली, त्यामुळे तिला सरदारी प्रकारातला एक दुसरा प्रकार त्यांनी मला सांगितला. ही एक गावठी कैरीचा एक प्रकार आहे. अशा अनेक प्रकारच्या नीलम आहे, कलमी कैऱ्या आहेत, बऱ्याच प्रकारच्या कैऱ्या इथे मला बघायला मिळाल्या आहेत. आणि हा लांबच लांब चोपड्याचा कैरी बाजार आपण बघू शकतो. चोपड्यामध्ये शनिवार आणि रविवार अशा दोन दिवशी कैऱ्यांचा बाजार भरतो. शनिवारी हे दुकानं लागायला सुरुवात होते आणि रविवारी मात्र इथे फुल फ्लेज बाजार असतो. रविवारी इथे पाय ठेवायला सुद्धा जागा नसते, त्यामुळे आपण शनिवारीच आपल्या कैऱ्या घेण्यासाठी इथे हजेरी लावलेली आहे. मी संपूर्ण बाजाराचा एक फेरफटका आढावा घेण्यासाठी मारून आलोय बरं का मित्रांनो. फक्त मला मात्र एका ठिकाणीच मला जी कैरी हवी आहे ती इथे मिळालेली आहे. ती कैरी कोणती आहे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. स्क्रीनवर माझ्या हातामध्ये तुम्हाला जी कैरी दिसते तीच आपण आपल्या लोणच्यासाठी सिलेक्ट केलेली आहे. तुम्ही जर ही कैरी ओळखली असेल तर मला कमेंट करून कैरीचं नाव जरूर कळवा. ही कैरी लोणच्यासाठी का चांगली असते हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. चला तर मग आता आपण घरी आलेलो आहोत. आपण साधारणपणे 6 किलो कैऱ्या घरी घेऊन आलो आहोत. आता नो बकवास, डायरेक्ट सीधी बात, आपण डायरेक्ट रेसिपीला सुरुवात करत आहोत. सगळ्या आणलेल्या कैऱ्या आपण मस्त स्वच्छ पाण्यामध्ये बुडवून लगेचच आपण 2 किलो शेंगदाणा तेल एका पातेल्यामध्ये काढून घेतलं आहे आणि ते गॅसवरती मंद आचेवरती आपण गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्याला लवंग, वेलची आणि काळी मिरे 5-5 ग्रॅम घेऊन त्याची मस्तपैकी पावडर तयार करून आता आपण सुरुवात केलेली आहे लोणच्याचा खार किंवा आपण त्याला रायतं म्हणतो ते बनवण्यासाठी ज्या ज्या जिन्नसांची गरज असते ते सगळे आपण एका बाजूला प्रिपेअर करून ठेवणार आहोत. मिक्सरला वाटून घेतलेली ही पावडर आपण एका बाउलमध्ये काढून बाजूला ठेवलेली आहे. त्याच मिक्सरच्या भांड्याला आपण 30 ग्रॅम लसूण जाडसर फिरून घेतला आहे आणि त्यामध्ये आपण 125 ग्रॅम म्हणजे आतपाव लाल तिखट घालून ते लसणासोबत व्यवस्थित फिरून घ्यायचं. इथे तुम्ही बघू शकता आपण आधी लसूण फिरून घेतला, त्यानंतर लाल तिखट त्यामध्ये मिक्स केलं आणि ते ब्लेंड करून घेतल्यामुळे ते अगदी व्यवस्थित ब्लेंड झालं आहे. त्याला सुद्धा आपण बाजूला काढून ठेवलं आहे. लगेचच आपण पुढे खडा हिंग आहे तो आपण एका छोट्याशा खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. हिंगाचे औषधी गुणधर्म तर आहेतच, पण त्याचा एक मजेदार फ्लेवर ह्या लोणच्याला ॲड होतो बरं. मगाशी आपण तेल गरम करायला ठेवलं होतं, ते किती तापवलं गेलं पाहिजे याच्यासाठी एक लवंग टेस्ट असते बरं का. ह्या गरम होणाऱ्या तेलामध्ये जर तुम्ही लवंग टाकून बघितली तर ती तळाला गेलेली लवंग लगेच वर आली की समजायचं आपलं टेम्परेचर तेलाचं अगदी योग्य आहे. बघू शकतात आपण टाकलेल्या लवंगा ह्या पटापट वरती येत आहेत. आपलं तेलाचा गॅस आपण बंद केलेला आहे आणि आता आपण डायरेक्ट लेअरिंगला सुरुवात करणार आहोत. ह्या अशा पद्धतीने आपण ही सगळी प्रिपरेशन करून ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता. आता आपण एक मोठं पसरटचं भांडं घेतलं, इथे आपण एक स्टीलचं घमेलं घेतलं आहे. यामध्ये आता आपण हे सगळ्या मसाल्यांची लेअरिंग करणार आहोत. सगळ्यात खाली आपण मीठ घालत आहोत. सगळं मीठ हे अशा पद्धतीने पसरून घ्यायचं आहे. मीठ आपण इथं अर्धा किलो इतकं घेतलेलं आहे. आता लेअरिंगमध्ये आपण पुढचं जिन्नस घालत आहोत राई. राई म्हणजे मोहरीची डाळ बरं का, याला मस्टर्ड पल्स सुद्धा म्हणू शकतो आपण. आपण ती साधारणपणे पाव किलो इथं वापरत आहोत. यानंतर आपण पुढचा लेअर घेत आहोत धणा पावडर म्हणजे धण्याची भरड बरं का. मिक्सरला आपण जाडसर धण्याची भरड करून घेतलेली आहे, तिचा लेअर आपण आता यावरती घातली. आपण वजनी पाव किलो इतकी घेतलेली आहे. त्यानंतर आपण बडीशोपेची भरड घालत आहोत, ती आपण आतपाव म्हणजे 125 ग्रॅम एवढी घातलेली आहे. मित्रांनो, बडीशोपेच्या भरडेनंतर मिक्सरला आपण लसूण आणि लाल तिखटाचं जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे त्याचा लेअर आपण इथे लावत आहोत.
मिरचीचा
अगदी लाल भडक असा रंग आलेला आहे. इथं आपण गावरानी लाल तिखट वापरत आहोत.
वरच्या
लेअरमध्ये आपण आता मिक्सरला वाटून घेतलेलं लवंग, वेलची आणि मिऱ्यांची पावडर घालत आहोत. त्यानंतर आपण कुटून घेतलेलं हिंग घालायचं आहे आणि सगळ्यात वरती शेवटचा लेअर म्हणजे हळदीचा असणार आहे. आपण साधारणपणे 30 ग्रॅम हळद इथं घातलेली आहे.
आपण आता
ऑलरेडी अशा पद्धतीने लेअर करून ठेवलेले आहेत. त्यानंतर आपण तेल गरम करायला ठेवलं होतं आणि तेल गरम झाल्यानंतर अशा पद्धतीने थोडंसं चेक करून बघायचं आहे. असं जर हलकंसं ते फेस फसफसायला लागलं की समजायचं आपलं प्रॉपर तेल इथे झालेलं आहे. तसंही आपण लवंग टेस्ट करून घेतलेली आहे. त्यावरती आता आपण ह्या सगळ्या लेअरवरती ते शेंगदाण्याचं गरम केलेलं तेल मस्तपैकी हळूहळू घालायचं. आता एवढ्या टेम्परेचरवरती आपण हे तेल ह्या जिन्नसांवरती घातलं की ते अगदी आवश्यक तेवढे व्यवस्थित फ्राय होतात, तेवढे कुक होतात. जास्तीचा स्मोकिंग पॉईंटवरती तेल जर तुम्ही जाळलं तर ते जर तुम्ही यामध्ये घातलं तर ते जळकट लोणच्याला वास येऊ शकतो.
मित्रांनो, आपण
आपण ह्या लोणच्यासाठी साधारणपणे 2 किलो शेंगदाणा तेल गरम करायला ठेवलं होतं. त्यापैकी जवळपास 1 किलोच्या आसपास आपण हे तेल ह्या खार किंवा ह्या मसाल्यांमध्ये घातलेलं आहे.
उर्वरित
तेलाचा उपयोग मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. हे सगळं व्यवस्थित मस्तपैकी कालवून घ्यायचं आहे. इकडे एका बाजूला आपण एका तडका पॅनमध्ये 15 ग्रॅम इतके मेथी दाणे आपण यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. हलकेसे गुलाबी रंगावरती ते मस्त आपण परतून घ्यायचे आहेत, जास्त त्याला काळपट करायचं नाही.
अगदी आहे
अशा पद्धतीने तुम्ही जर गुलाबीसर होईस तर त्याला जर वेगळा फ्राय करून घेतला तर तो लोणच्यामध्ये कडवट लागत नाही आणि मग तो हलकासा थंड झाल्यावरती आपण लोणच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे.
मित्रांनो,
आता हे सगळी पूर्वतयारी आपली झालेली आहे. आता मुख्य कलाकाराला बोलवण्याची वेळ झालेली आहे, ती म्हणजे कैरी. आता या कैरीला आपण पाण्याने स्वच्छ धुतलेलं आहे, कॉटनच्या कपड्याने आपण मस्त पुसून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात ही सरदारी प्रकारातली कैरी आहे. हिचं एक वैशिष्ट्य म्हणजे ही अगदी दगडासारखी कडक असते बरं का, आणि आकाराने ती अशी गोल आकाराची असते, खालच्या बाजूने तिला असा शेंडा नसतो. बरं, हिला लोणच्यासाठी प्रेफर करण्यामागचं एक सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे हिला दळ जास्त असतं आणि ते आपल्याला फोडल्यानंतर कळणार आहे, कारण त्यामध्ये कोयीचा आकार हा अतिशय छोटासा असतो.
तो आता
आपण इथं 6 किलो कैऱ्या ज्या आणलेल्या होत्या त्या सगळ्या व्यवस्थित धुवून पुसून ठेवलेल्या आहेत. यामध्ये आपण 5 किलोसाठीचं प्रमाण गृहीत धरणार आहोत, कारण कैऱ्या फोडल्यानंतर त्यातल्या कोयी वगैरे बाजूला जाणार आहेत. आता या सगळ्या कैऱ्यांची नाकं आपण अशा पद्धतीने कापून घेतलेली आहेत आणि हिला फोडायसाठी आपण आता लगेच घेणार आहोत.
चला आता
घरी लोणचं टाकणार असाल, घरी कैऱ्या फोडणार असाल तर अशा पद्धतीचा मोठा अडकित्ता असतो किंवा त्याला सुडा म्हणतात, तो आपण प्रिपेअर करून ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकतात कैरी फोडताच त्यामधली कोय तुम्हाला बघा मोठ्या बदामाच्या आकारासारखी छोटीशी कोय आहे, त्यामुळे ह्या कैरीला लोणच्यासाठी वापरलं जातं जास्त जास्त प्रमाणामध्ये.
अर्धे
अर्थातच कोयीचा आकार अगदी छोटा असल्यामुळे ह्या दळदार कैऱ्या आपल्याला मिळालेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण आपल्याला हव्या त्या आकारामध्ये कैरीचे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे करताना मात्र काळजीपूर्वक करायचं बरं का, कारण की हा अडकित्ता वापरणं तसं काही फार सोपं नसतं. नाही म्हटलं तरी हा अडकित्ता वापरताना थोडीशी ताकद लावावीच लागते, कारण कैरीमधल्या कोयीसकट आपल्याला ही कैरी फोडायची असते, त्यामुळे थोडी ताकद लागते.
नाही पण मग तेच
कैरी फोडून जर तुम्हाला थोडाफार थकवा येणार असेल तर आणि ही जर का तुम्ही रेसिपी जशीच्या तशी फॉलो केली तर लोणचं खाऊन मात्र तुमचा सगळा थकवा गायब होईल, ह्याची गॅरंटी मी घेतो बरं का.
इतकं
झकास तुमचं यावर्षीचं लोणचं बनणार आहे बरं का. आता बघू शकता तुम्ही आपल्याला हव्या त्या आकाराच्या आपण छोट्या ज्या आकारात तुम्हाला हव्या त्या आकारातल्या तुम्ही फोडी तयार करून घेऊ शकतात.
आणि अशा पद्धतीने आतली कोयसुद्धा बाजूला काढून त्या क्लीन करत राहायचं. तसं तुम्हाला जर हा कुटाणा नको असेल तर आयत्या मार्केटमध्ये कैऱ्या फोडूनसुद्धा मिळतात, पण थोडा क्लीनलीनेसचा थोडासा तिथे प्रश्न येतो. पण ते जर तुम्ही सॉल्व करून घेणार असाल तर तुम्ही आयत्यासुद्धा फोडून मिळवू शकतात बरं का. चला बघा, पुढची कैरीसुद्धा आपण फोडली आहे. अगदी छोटीशी कोय त्यातली निघालेली आहे. मस्त दळदार कैऱ्या आणि अगदी कडक टणक कैऱ्या आपल्याला मिळालेल्या आहेत.
मला
वैयक्तिक कैऱ्या फोडताना खूप आनंद होतोय. कैरीची निवड अगदी योग्य झालेली आहे. आता आपण या सगळ्या फोडलेल्या कैऱ्या क्लीन करून व्यवस्थित एका काड्यांच्या टोपलीमध्ये कलेक्ट करून ठेवत आहोत.
इकडे
लगेच दुसऱ्या हाताला बाजूला आपण गूळ फोडायला घेत आहोत. सुरीच्या सहाय्याने जर असा कट झाला तर हरकत नाही, जर का थोडासा कडक असला तर त्याला तुम्ही डायरेक्ट मुसळीने फोडून काढा. आम्ही ह्यावर्षीसुद्धा अशाच पद्धतीने मुसळीचा वापर करून 1.5 किलो गूळ असा फोडून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, सगळा फोडून घेतलेला गूळ आपण लोणच्यासाठी खार जो तयार करून ठेवलेला आहे मसाल्यांचा लेअरमध्ये तेल घालून त्यामध्ये आपण मिक्स करायचा आहे आणि हा अगदी व्यवस्थित कालून घ्यायचा आहे, एकजीव करायचा आहे. फोडलेला गूळ व्यवस्थित पटकन त्यामध्ये मिक्स होतो, त्यामुळे आपण फोडून किंवा कापून हा गूळ वापरायचा. मित्रांनो, आपण ह्या सगळ्या खार बनवताना जो धन्याचा वापर केला आहे त्यासाठी साधारणपणे दोन प्रकारचे धने मार्केटला अवेलेबल असतात.
वापरायचं आहे.
मसाला बनवण्यासाठी एक इंदोरी धना म्हणून एक प्रकार असतो. आपण मात्र लोणच्यामध्ये गावरानी धन्याचा वापर केलेला आहे. त्याची मस्तपैकी आपण जाडसर भरड तयार करून घेतलेली आहे.
शक्यतो
शक्यतो वर्षभराच्या लोणच्यासाठी आपण स्वतः धनाची भरड बनवून घ्यायची आहे. आयती पावडर शक्यतो वापरू नये. हे वैयक्तिक माझं मत आहे, तुमच्या सोयी गैरसोयीनुसार तुम्ही तुमच्या ॲडजस्टमेंट करू शकतात.
हे
आता या सगळ्या मसाल्यामध्ये गूळ घातल्यानंतर गूळ आपल्याला हलकासा व्यवस्थित मिक्स झाला असं वाटलं आहे की आपण फोडून घेतलेल्या सगळ्या कैऱ्या यामध्ये घालायच्या आहेत आणि सगळ्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. तुम्ही बघू शकतात हे लोणचं बनवण्याची जी प्रक्रिया आहे मला तर अतिशय टेम्पटिंग अशी वाटते बरं का.
तुम्ही
म्हणजे मला ते बनवतानाच तोंडाला पाणी सुटतं. तुम्ही बघू शकतात कैऱ्यांना हा सगळा मस्तपैकी मसाला कोट होतोय, हा सगळा खार त्याला कोट केला जातोय. खालीवर आपण सगळ्या बाजूने त्याला असं मस्तपैकी मिक्स करायचं. इथे मला सगळं असं अगदी जाणवतंय शेंगदाणा तेलामध्ये सगळ्या या जिन्नसांचा असा अगदी दरवळ सुटला आहे.
करायचं आहे.
मस्तपैकी असा एकदम ब्लेंड त्याचं झालेलं आहे आणि सगळ्या घरभर असं लोणच्याचा वास पसरला आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी हा सगळा खार त्या कैऱ्याच्या फोडीनं लागलेला दिसतोय. आता आपला हा खार व्यवस्थित कोट झालेला आहे. याला आता आपल्याला स्टोअर करायचं आहे. काचेची किंवा चिनी मातीची ही दोन ऑप्शन्स तुम्हाला अतिशय उत्तम हे लोणचं भरण्यासाठी असतात. आता इथे आपल्याकडे चिनी मातीची ही लोणचं भरण्यासाठीची विशिष्ट बरणी आपल्याकडे आहेच. आपण त्यामध्ये आता हे सगळं लोणच्याचं सगळं खारसकट आपण ह्या कैऱ्या भरून ठेवणार आहोत. बरं, लोणच्याचं एक वैशिष्ट्य असतं, ते जितकं मुरतं तितकं ते छान लागतं. आता हळूहळू या सगळ्या बरणीमध्ये आपण हे 5 किलोचं सगळं तयार केलेलं सगळं मिश्रण बसणार आहे, कारण त्या मापाचीच ती बरणी आहे. आपण हे संपूर्ण 5 किलोचं लोणचं ह्या बरणीमध्ये भरलेलं आहे.
आहे.
आता हिला हलकंसं हलवून आपण तिला मानेपर्यंत शिगोशिग भरलेलं आहे. आता वरतून आपण गरम करून ठेवलेलं उरलेलं तेल यावरती घालायचं आहे.
आहे.
तेल हा याचा नॅचरल प्रिझर्वेटिव्ह असणार आहे बरं का. यामध्ये तेलाचं प्रमाण तुम्हाला योग्य ठेवावं लागेल.
तेव्हाच तुमचं लोणचं हे वर्षभर टिकतं. मग साधारणपणे तेल किती असावं या प्रश्नाचं उत्तर असं आहे की संपूर्ण कैऱ्या तेलामध्ये बुडल्या पाहिजे आणि साधारण 2 बोटं वरती तेल उरेल इतकं ते तेल असलं पाहिजे.
याचा
दुसरा अर्थ असा की कैऱ्या कोरड्या पडल्या, तेल कमी झालं की त्याला बुरशी लागते आणि मग ते खराब होतं.
होतं.
उर्वरित तेल घातल्यानंतर साधारणपणे 2 तासानंतर आपण ही लोणच्याची बरणी बघत आहोत. तुम्ही बघू शकता सगळ्या कैऱ्या खाली बसलेल्या आहेत आणि तेल तेल वरती आलेलं आहे. याचा अर्थ 5 किलोची बरणी आपण अगदी व्यवस्थित घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता गूळ घातलेल्या लोणच्यामध्ये एक 2-3 तास सुरुवातीचे किंवा एखादा दिवसभर अशा पद्धतीने फेस तुम्हाला सुरुवातीला दिसू शकतो, त्यामुळे ते घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण गुळाची विरघळण्याची प्रक्रिया ही आतमध्ये लोणचं जर का खराब होत असेल तर त्याची मी 2-3 मुख्य कारणं तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो.
सुरू असते.
एक तर पहिली गोष्ट म्हणजे कैरीचं सिलेक्शन, दुसरी गोष्ट म्हणजे खार थंड न होऊ देता त्यात कैऱ्या घालणं, तिसरी गोष्ट म्हणजे ओला चमचा किंवा ओलं भांडं वापरणं. यामुळेच खूप तुमचं बऱ्याचदा लोणचं खराब होतं. आशा करतो आजची रेसिपी तुम्हाला सगळ्यांना खूप आवडली असेल.
होतो बरं का.
अगदी सोपी झटपट नक्की ट्राय करून बघा आणि लोणच्याचा आनंद. रेसिपी संदर्भात मी तुम्हाला संपूर्ण टिप्स देण्याचा प्रयत्न केला आहे, तरीसुद्धा तुमच्या काही शंका असतील तर मला तुम्ही डायरेक्ट कमेंट करून विचारू शकतात, मी तुम्हाला नक्की रिप्लाय करेल.
घ्या. भेटूया.
पुढील भागात अशाच मजेदार उपयुक्त माहितीपूर्ण व्हिडिओसह तोपर्यंत बघत राहा MayudhikaRecipes. Thank you for watching. Good bye, take care.